नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आम्ही आलोय ऊस भिजवण्यासाठी. आता वाजले संध्याकाळचे पावणे सहा आणि एका चेंबर खोलून वकील साहेबांनी ऊसाला सोडले पाणी. हे बघा, इथं वकील साहेब आहेत आणि इथं बसलाय आमचा सागर दादा. आणि हे हा आपला झेंडूचा प्लॉट. आता झेंडूला आपल्या कळ्या पण आल्यात आणि फुलं पण यायला लागल्या. आता या पहिल्या कळ्या खोला खोडायच्यात. हे बघा किती सुंदर आलाय झेंडूचा प्लॉट, हिरवागार मस्त. आणि आम्ही आठ आठ दिवस गेलो होतो आमच्या गावी पुसेसावळीला. तिकडे आमच्या मामींच्या घराचं बांधकाम चालू केलंय आणि यात्रा पण होती पुसेसावळीची, त्यामुळे तिकडे जाऊन आलो. आणि खूप बिझी शेड्यूल होतं, त्यामुळं व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर हे आपला झेंडू दाखवते तुम्हाला कसा आलाय तो उन्हाळ्यामध्ये. हा मध्ये सागर दादा खोकतोय कारण त्याला लोणचं जास्त झालंय उन्हाळ्यामुळं. आंब्याच्या कैऱ्या बिऱ्या दाबून खाल्ल्यात त्यानं. हे बघा, हे बघा, हे बघा कसा मस्त सुंदर आलाय झेंडू. आणि आता त्याला कळ्या पण लागल्यात. आणि हे बघा इथं ड्रीप पण चालू आहे. हे बघा ड्रीपचं पाणी चालू आहे आणि ह्या अशा कळ्या आल्या झेंडूला. आणि आता बाकीचे झेंडूचे प्लॉट गेलेत आपले. आता हा उन्हाळ्यामध्ये नवीन प्लॉट फुलवलाय आपण पावणे एकराचा. शेवंती भाजी होती त्या शेतातला अर्धा प्लॉट खाली शिल्लक आहे आणि हा एवढा प्लॉट आपण फुलवला एवढ्या उन्हाळ्याचा. आणि हे बघा इथं हा वेताळबा शेतातला प्लॉट दिसतोय बघा, हा करपलेला, झाडं दिसतायत मध्येच. आणि हा आपला ऊस. आणि हा इकडचा पण प्लॉट दिसतोय बघा, झेंडूचा हा प्लॉट संपलेला आहे. त्यामुळं
दुपारी वाढल्या.
इथं आम्ही ऊस भिजवायला आलोय. पाणी सोडले असं चेंबरचं.
हॅलो,
उन्हाळ्यामध्ये पण बघा चाललंय पाण्याचं भिजवण. तेवढं पाणी आहे आपल्याला क्षेत्र भिजवण्या इतपत.
चालते आज जाणार आहे.
हे बघा
ठीक आहे, ओके.
असं पाटानं पाणी चाललंय ऊसाला. इथं काय ड्रीप वगैरे नाही. आणि सूर्य मावळलेला आहे. हे बघा आता सूर्य मावळतीला गेला. आणि हा असा झेंडू आता आपला चालू होईल. तर कळ्या फुलं आल्या होते पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानात हा हिरवागार झेंडू वकील साहेबांनी फुलवला आहे.
स्टेटसवर आपलं.
तर कसं काय त्याचं होतंय ते पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं बघायला मिळेल. तर सर्वांना एकच विनंती, सर्वांनी थंडगार ताक प्या, सब्जा घातलेलं सरबत प्या, लिंबू पाणी भरपूर प्या. उष्माघात सुरू आहे आणि उष्णता भरपूर आहे, बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तरी पण सर्वांनी उन्हाळ्याची काळजी घ्या, ही एकच विनंती. चला मंडळी, आणि हे बघा आपल्या पारावरची पिंपरण दिसते, केवढी मोठी दिसते बघा आपला पार आपल्या घराजवळचा.
म्हणजे तो सोडत नाही का?
हे बघा केवढी मोठी पिंपरण दिसते. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी सर्वांनी उन्हाळ्याची काळजी घ्या, हीच विनंती. धन्यवाद.